आलूचे झाडं नेमकेच लावलेले इथं. आणि ही आहे आमची हळद. तर बघा खूप छान आहे. आणि मी आत्ताच भाजीपाला तोडला आहे, वांगे, हिरव्या मिरच्या. आणि आता चाललो आम्ही तिकडे. तर बघा माझ्या मागे हे आहे आमचं शेत. आणि शेतात खूप छान अशी हळद आहे आणि तूरसुद्धा आहे. आणि इथे पण तूर आहे. आणि ही आमची फॅमिली
लवकर ये मम्मी.
आहे का? यायले दिवसभर ते मोबाईल सुधरत नाही बा. Phone phone phone.
मिरच्याचं काय नाही, मिरच्या तोडायला नाही, कामाला लावलं ते.
हो, मिरच्या तोडायलाच लावायचं फक्त.
दे ना मम्मी जवळ धरा.
टाकायचं आरामात टाक.
बापा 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 काय आई आई मिरच्या पण किती तुटल्या इथं. बस झालं ना मम्मी, इतक्या काय तर.
बापरे दाद्या, हे पहा आमच्या दाद्याने किती मिरच्या तोडल्या.
कोणाला दाखवायला?
दाखवेल नाही मोबाईलमध्ये व्हिडिओ व्हिडिओ थे ना.
जरा चला हो पुढं.
टाकायचं.
मला म्हणते मम्मी मम्मी काहीतरी आलं हो.
कोण म्हणते दाद्या?
ए, हे बघा, मग आई
बस झाले आता, बस झाल्या. तुम्हाला बी ठेवा ना. बापरे बापरे, किती आले ना.
पाहू दे, तोडू का? नाही नाही, बस झालं म्हणते मम्मी, बस झालं.
तोडू नको, राहू दे. हां, वाळू दे. बस झालं ना.
पिकल्या घेतो काढून ठेवतो.
ते तिकडे समोर आहे ते त्याच्यात तोडू आपण. लंब्या लंब्या आहेत त्या. हे जरा पिका लागल्या ना, हे पिका लागल्या ना,
हे त्याच आहेत ना, पिकले पिकले पोरगं मिरच्या नका तोडू.
पिकेल पिकेल, राहू दे.
हे त्याच आहेत बाई.
हो, समोरच्या तिकडले आहे ना.
मी तोडतो, जावा पुढं.
हो दे, हो दे, त्या पकू दे.
नाही नाही, इकडे येत नाही आता.
तर हे बघा आमच्या मिरचीच्या झाडाला किती मिरच्या आल्या शेतात.
अरे नाही नाही, मी हे लाल तोडायला रे गधिया. बस झालं म्हणजे मम्मी, जाण नका करू.
कशाला बिनकामी, बस झाले.
मग वाळल्या का बी येतात ना पुरं चालेल.
हां ह्या काय किती दिवस राहणार होता फ्रीजमध्ये म्हणलं तर 8-10 दिवस राहतात फक्त, नंतर खराबच होतात.
2-2 किलो तर वाढल्या पाहिजे.
हो, एवढे झाड म्हणलं पाहिजे. हे पाय, ह्याला तिखट राहतात ही बारीक मिरची.
कोणत्या मिरची आहेत ते?
लवंगी मिरची ना.
ठीक आहे.
हे पाय.
ते पाहिजे मग आपल्या घरच्या लोकांना खायला. शिवाले वाट नाही.
बापा, सतीश रावच फक्त हे खातात, येईल नाही टेन्शन.
लय तिखट झाली भाजी ती. मग असं तिखट झाली का भाजी? भाजी काढून उरवली बा.
कोण खाणार एवढी एवढी?
नाही झाली.
चांगली झाली. घरी जेवण केलं ते ना.
बाबा उशिरा भाजी आणली तेव्हा जेवू लागले का?
हो.
जेवू लागले. पाहिजे फोन करा होता.
भेंडीची भाजी त्याच्या मूडवर असते आमचं येणं म्हणजे. भेंडीची भाजी केली ती मी.
तिने उशिरा फोन केला तेव्हा मी धुणं धुवून आले नाही करा आणि कवा जेवते मग भाजी आणायला
मी कपडे धुतले.
आणि मग भाजी उशिरा भेटली मग आता वावरातच कवा जातात काय माहित.
स्वयंपाक केला. चल आता. हो हो, बस झाला आता. आता नाही पा काय घेतले घेतले वांगे घेतले. आता नका.
भाजी आणि कड्ड्याची बनवते.
करड्याची भाजी आणा, करड्याची करड्याची भाजी आणा तिकून.
कड्ड्याची भाजी.
हो.
बाहेरच ते येते बुवा.
नाही ना, आता नाही थोडाशे.
खाल्लं का ती ऐकू येते, जे सांगत होते तिला ऐकू येत.